नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आणि आताच्या घडीची सध्याची मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे आमगाव तालुक्याच्या येरमळा येथून. या ठिकाणी 4 वाजताच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह चक्रीवादळ आलेलं आहे आणि त्याचमुळे या गावामध्ये नासधूस झालेला आहे. घराचे टीन उडाले आहेत, कवेलू उडाले आहेत, तसेच झाडे पडलेले आहेत व इलेक्ट्रिकचे पोलसुद्धा पडलेले आहेत. अशामध्ये या गावात पुष्कळ नुकसान झालेले आहे. तर अशामध्ये गावकरी नागरिकांचे काय बोलणे राहील व कशा प्रकारे वादळ वारा आला ते बघूया त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून.
माझं पूर्ण नाव अनुकला योगराजी मडावी, ग्राम येरमळ्याची मी सरपंच आहे. माझ्या या गावाला आज 4 वाजताच्या वादळी पावसामुळे धानाचे खूप नुकसान झालं. वरून झाडं तुटले, कोणाच्या घराचे पत्रे उडाले आहेत, कोणाच्या घराचे कवेले उडाले आहेत आणि झाडं पण तुटले आहेत. कोणाच्या घरावर काहीच राहिलेलं नाही आहे, त्यांना राहण्यासाठी सोय नाही आहे. वरून घरामध्ये पाणी साचून गेलेलं आहे, शेतामध्ये सर्व धान पडून आहेत, अंकुरून गेले आहेत, एवढं पाणी साचलं आहे. त्याच्याकडून शासनाची एवढी मागणी आहे की त्यांची भरपाई झाली पाहिजे. म्हणून लोकांना एवढी आता तादड खूप पडली आहे की त्यांनी राहावा तर कुठं राहावा. वरून ज्यांचे कच्चे मकान होते त्याचे तर पत्रसुद्धा काही राहिलेलंच नाही आहे, कवेला पण नाही राहिलं, शिवारपाटा सर्वच गेलेला आहे. न वरून झाडांना आणि गावामधील लाईटचे पोल आहे ते पण सुद्धा खंबे तुटलेले आहेत आणि वर पोल पण पडलेला आहे. याची शासनाने लवकरात लवकर भरपाई केली पाहिजे आणि आमच्या गावकऱ्यांची जे पण समस्या आहे ते सर्व जल्दी सॉल्व्ह झाली पाहिजे.
तर सांगा,
माझे नाव ललित पतराम शरणागत, राहणार येरमळा. आज आपल्या गावी 4:30 वाजताच्या दरम्यानमध्ये चक्रीवादळ गावामध्ये आलेलं आहे. त्यात से आता रब्बी पिकाची कापणी चालू असताना जास्तीत जास्त लोकांचे कडफे भिजलेले आहेत, तसे धान्यसुद्धा भिजलेले आहेत आणि घरांची कवेलू, छत, टिना, इलेक्ट्रिक पोल, झाडे अशी खूप हानी झालेली आहे. शासनाकडून आणि प्रशासनाकडून अशी आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे की जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला नुकसान भरपाई मिळावी.
माझे नाव झेलनबाई संतोष मडावी. आज आता 5 वाजेला ना पूर्ण कोट्याचे पूर्ण छिटा उडाले. आता माझ्या घरी माणूस नाही ना काही नाही.
काय काय नुकसान झालं?
काय नुकसान आहे म्हणजे हा कोट्याच्या पूर्ण छिटा उडाला, ते कवेली पूर्ण घराचे उडाले.
लाल चैत्राम चौधरी. 4:30-5 वाजता चक्रवादळ आला, पाणी आला, त्या कारणास आपल्या घराच्या छिटा विटा उडाल्या. गावामध्ये तर बाहेर उडाले टिना वगैरे, हे बिलाईट कौल वगैरे आहे, घरावरून बाहेर वाडीत पडून गेली, फुटफाट होऊन गेलेली आहे. फसल नुकसान झालेली आहे. शासनाला मागणी म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे, ते मागणी शासनाने दिल्या पाहिजे, हे आमची अर्ज आहे.
माझे नाव अविनाश चन्नूजी पंधरे, राहणार जैतूर टोला. चक्रीवादळ आल्यामुळे घराचे 4:30 वाजेच्या दरम्यान घराचे टिने उडाले आहेत. यापैकी शासनाकडून 1-1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. शासनानं भरपाई दिल्या पाहिजे.
तर आपण निश्चितच व्हिडिओच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून बघितलं की किती नुकसान झालेलं आहे. आपण सध्या येरमळा आणि जैतूरटोला या रस्त्यावर आहोत आणि आपण बघू शकता की माझ्या मागे एक आंब्याचे झाड आहे आणि ते सुद्धा पडलेले आहे. एकंदरीत अनेक ठिकाणी रस्तेसुद्धा बंद आहेत. ते ज्या घरांचे नुकसान झालेले आहे ते 70 ते 80% झालेले आहे. काही घरांचे छत उडाले आहेत, रस्त्यावर आलेले आहेत, पूर्णच्या पूर्ण सड्डन उडून रोडावर आलेले आहेत. तर अशामध्ये नागरिकांची मागणी आहे की नुकसान भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे झाडांचासुद्धा, जंगलांचासुद्धा पुष्कळ नुकसान झालं आहे आणि झाडेसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडलेली आहेत. तर अशाचप्रमाणे आमगाव तालुक्यामध्ये वळद ह्या गावातसुद्धा अशी घटना घडलेली आहे. अनेक गावातसुद्धा अशी घटना घडली असावी. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.